घोटाळा केलाय त्यांनी, पार्थ पवार यांनी. काय केलाय तो आधी समजून घेऊया. पुण्यातल्या अत्यंत उच्चभ्रू अशा भागातली त्रेचाळीस एकर जमीन आहे. त्रेचाळीस एकर जमीन, या कोरेगाव पार्क मधल्या जमिनीचा दर स्क्वेअर फुटाला दर रेट काय आहे मी तुम्हाला सांगतो. तो रेट आहे दहा हजार सातशे रुपये. आता वाढलेलाही असू शकतो, पण किमान रेट या जमिनीचा दर स्क्वेअर फुटाला दहा हजार सातशे रुपये आहे. अशी त्रेचाळीस एकर जमीन पार्थ पवार यांनी एका कंपनीकडून, त्या कंपनीचं नाव आहे पॅरामाऊंट, यांच्याकडून विकत घेतली तीनशे कोटी रुपयाला. बघा, तीनशे कोटी रुपयाला विकत घेतली. आता बाजार भावामुळे जमिनीचं मूल्य काय आहे? बाजार भावानुसार जमिनीची किंमत आहे अठराशे चार कोटी रुपये. कोरेगाव पार्कला चालू असलेला दर जर धरला तर या जमिनीची किंमत अठराशे चार कोटी रुपये आहे. ही जमीन पार्थ पवार आणि त्यांचे पार्टनर, भागीदार दिग्विजय पाटील, जे त्यांचे मामे भाऊ आहे, यांनी फक्त तीनशे कोटी रुपयाला विकत घेतली अठराशे चार कोटी रुपयाची जमीन. आता गंमत बघा, रेडी रेकनर प्रमाणे म्हणजे सरकारी दराप्रमाणे या जमिनीचा जमिनीची किंमत काय आहे तर ती दोनशे चौऱ्याण्णव कोटी रुपये आहे. ती जमीन तीनशे कोटी रुपयाला पार्थ पवार यांनी विकत घेतली. पण लोक काही मूर्ख नाहीयेत. याचं कारण रेडी रेकनर प्रमाणे जगातली किंवा देशातली किंवा राज्यातली कुठचीही जमीन विकली जात नाही हे आपल्याला माहिती आहे. प्रत्यक्ष बाजारभाव वेगळाच असतो. तर मुद्दा आहे, कोरेगाव पार्क सारख्या उच्चभ्रू एरियातली त्रेचाळीस एकर जमीन पार्थ पवार आणि त्यांच्या भागीदाराने फक्त तीनशे कोटी रुपयाला विकत घेतली. ही विकली तर त्यांना आज या क्षणी अठराशे चार कोटी रुपये मिळतील. म्हणजे फायदा किती पट झाला तुम्ही मोजा. तीनशे कोटीची जमीन आहे, अठराशे कोटी रुपये मिळतील असं मी म्हटलेलं आहे. म्हणजे या जमिनीवर आजच्या दिवशी जर त्यांनी विकली तर पंधराशे कोटी रुपये पार्थ पवार यांना फायदा होईल, हे लक्षात घ्या.